यानंतर बुलेटिनमध्ये आपण पाहणार आहोत काही महत्त्वाच्या बातम्या वेगवान स्वरूपात. शिवसेनेचे खासदार sanjay raut यांनी पुन्हा एकदा भाजप नेते किरीट सोमय्यांवरती आरोप केलेत. kirit somaiya आणि नील सोमय्या यांचे संबंध पीएमसी बँकेतील घोटाळ्यामध्ये असलेले सूत्रधार राकेश वाधवान यांच्यासोबत आहेत. त्यांच्या माफिया टोळ्या असून ते सध्या फरार आहेत. अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी ते दिल्लीतून दबाव आणण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप sanjay rautंनी केला. खरं म्हणजे एकदा चौकशी झाली की पुन्हा चौकशी करण्याची आवश्यकता नसते, मात्र मला छळण्यासाठी पुन्हा पुन्हा चौकशीसाठी बोलावण्यात आलं असल्याची टीका विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकरांनी केली. दरम्यान पोलिसांना सहकार्य करणार असल्याचं दरेकर म्हणाले. I N S विक्रांतच्या नावाखाली निधी गोळा केल्याच्या आरोपामुळे kirit somaiya अडचणीत आले. तशात त्यांच्यासह त्यांचा मुलगा नील सोमय्या विरोधात सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी अटक टाळण्यासाठी kirit somaiya यांनी सत्र न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केलाय आणि या अर्जावरती आज सुनावणी होते. लोकांना भडकावण्याचं काम सुरू असून नागरिकांनी शांतता राखण्याचं आवाहन गृहमंत्री दिलीप वळसे पाटलांनी केलंय. दरम्यान दोषींवर कठोर कारवाई करण्याचा इशारा वळसे पाटलांनी दिला. मनसेचे नेते Vasant More आज मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची भेट घेत आहेत. राज ठाकरेंच्या मुंबईतल्या शिवतीर्थ या निवासस्थानी ही भेट होतीये. राज ठाकरेंनी गुढीपाडव्याच्या मेळाव्यात मशिदीवरच्या भोंग्यांबाबत केलेल्या वक्तव्यावरून Vasant More नाराज आहेत आणि अशातच ते आज राज ठाकरेंची भेट घेत आहेत. शरद पवार यांच्या घरावरती झालेला हल्ला हा अतिशय निंदनीय आहे आणि ही महाराष्ट्राची संस्कृती नसल्याचं दीपाली सय्यद यांनी म्हटलं. ज्या गोष्टी आपल्याला पाहिजे असतात त्या बसून बोलून हक्कानं मागून घ्यायला हव्यात, त्यासाठी एखाद्या ज्येष्ठ नेत्याच्या घरावरती हल्ला करणं हे योग्य नसल्याचं मत शिवसेनेच्या दीपाली सय्यद यांनी व्यक्त केलं. एसटी आंदोलन हे भरकटलं असून त्याला राजकारणाचं स्वरूप दिलं जात असल्याचं त्यांनी म्हटलं. पेट्रोल, डिझेल, गॅस सिलेंडरचे भाव वाढल्यामुळे महागाई वाढली आहे. वाढत्या महागाईच्या विरोधात आणि केंद्र सरकारचा निषेध करण्यासाठी युवक काँग्रेस कमिटीकडून सोलापूर रोड इथे आंदोलन करण्यात आलं आणि यावेळी महागाई कमी करण्याकरता दुचाकी आणि गॅस सिलेंडर यांना हार घालून श्रद्धांजली वाहण्यात आली. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केंद्र सरकार विरोधात घोषणाबाजी केली. आता राजकीय बातम्या पाहूयात. राज्यात महावितरणच्या ग्राहकांना दहा ते साठ रुपयांचा अतिरिक्त भार सोसावा लागणार आहे. वीज निर्मितीसाठी वापरला जाणारा कोळसा महागल्यामुळे त्याचा वीज बिलावरती परिणाम होणार आहे. महावितरणच्या ग्राहकांना प्रति युनिट दहा पैसे ते पंचवीस पैसे जादा मोजावे लागणार आहेत, तर शंभर युनिटपर्यंत दहा रुपये आणि तीनशे युनिटपर्यंत साठ रुपयांचा अतिरिक्त बोजा ग्राहकांवर पडणार आहे. खाद्यतेलाच्या किमती पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. पाच राज्य आता एक एप्रिलपासून साठा मर्यादेच्या कक्षेत आणण्यात आली आहेत. पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि राजस्थान या पाच राज्यात तेलबिया तसंच तेल साठ्यावरती मर्यादा आली आहे. त्यामुळे तेलाच्या किमतीत वाढ होण्याची शक्यता आहे.
गेल्या पाच दिवसांपासून इंधन दरात कोणतीही वाढ करण्यात आलेली नाही. आजही भारतीय तेल कंपन्यांनी पेट्रोल डिझेलच्या किमतींमध्ये वाढ केली नाही. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून सर्वसामान्यांना दिलासा मिळालाय. मुंबईत पेट्रोलचे दर एकशे वीस रुपये एकावन्न पैसे प्रति लिटरवरती स्थिर आहेत, तर डिझेलचा दर एकशे चार रुपये सत्याहत्तर पैसे प्रति लिटरवरती स्थिर आहे. टीटीची इंजेक्शन्स किंवा अमॉक्सिसिलिन या प्रतिजैविकांसारख्या मूलभूत आणि जीवनावश्यक औषधांची राज्य सरकारी रुग्णालयांमध्ये टंचाई निर्माण झाली आहे. मुंबईसह राज्यातील जवळजवळ सर्वच रुग्णालयांमध्ये मार्चपासून ही परिस्थिती आहे. त्यामुळे रुग्णांना जीवनावश्यक औषधं मिळवण्यासाठी रुग्णालयाच्या परिसरातील खासगी औषध दुकानात जावं लागत असल्याचं समोर आलंय. विदर्भात पुढचे चार ते पाच दिवस उष्णतेची लाट राहण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. त्यामुळे तापमानात आणखी चार ते पाच अंशांनी वाढ होण्याची शक्यता आहे. राज्याच्या दक्षिण भागात मात्र ढगाळ वातावरण असेल. मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील काही भागात पावसाची शक्यता आहे. अनेक ठिकाणी आकाश ढगाळ झालंय. उन्हाचा चटका देखील कमी झालाय. काश्मीर फाईल चित्रपटाहून राजकारण सुरू आहे. नाशिकमध्ये हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या आहेत. दहा आखाड्यांचे महंत एकत्र काश्मीर फाईल चित्रपट बघण्यासाठी रवाना झाले असून भगवं वस्त्र परिधान करून या महंतांनी घोषणाबाजी केली. पुणे नगर महामार्गावर बजरंगवाडी इथे प्रवासी बस आणि कारचा भीषण अपघात झाला. त्यात प्रवासी बसमधील बावीस जण गंभीर जखमी झाले. कार चालकाचे नियंत्रण सुटल्यानं डिव्हायडर तोडून नगरकडे जाणाऱ्या प्रवासी बसला धडक दिली आणि कारच्या धडकेमुळे प्रवासी बस उलटली आणि भीषण अपघात झाला. कार आणि प्रवासी बसच्या अपघाताचा हा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. कार चालकावर निष्काळजीपणा करत वाहतूक नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी शिक्रापूर पोलिसात गुन्हा दाखल झालाय. बार्शी तालुक्यात ऑनलाईन ॲपद्वारे धंदा देण्याचा आमिष दाखवून पोपट गुंजाळ या तरुणाची फसवणूक करण्यात आली. चार लाख सत्त्याण्णव हजारांची फसवणूक करण्यात आल्याप्रकरणी दोन जणांवरती गुन्हा दाखल झालाय. दोन्ही आरोपींचा शोध घेतला जातोय. भंडाऱ्यातील कोलारी गावात तरुणानं गळफास घेऊन आत्महत्या केली. मारुती काळे असं त्याचं नाव आहे. आत्महत्येचं कारण अद्याप कळू शकलेलं नाहीये. या घटनेचा अधिक तपास पोलीस करतायत. मानखुर्दमध्ये अज्ञातांनी धुडगूस घातला असून चाळीस पेक्षा जास्त युवकांकडून तोडफोड करण्यात आली. अनेक गाड्यांचं यात नुकसान झालं. तोडफोडीच्या घटनेनं परिसरात तणाव आहे. तोडफोडीनंतर काही काळ गोंधळाचं वातावरण होतं. भंडाऱ्यात विनापरवाना किन्नी जातीच्या लाकडाची तस्करी करणाऱ्या ट्रॅक्टरला वनविभागानं ताब्यात घेतलं. या कारवाईमध्ये विभागानं पाच लाख एकोणीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी आरोपी ट्रॅक्टर चालक सौरभ उकेवर गुन्हा दाखल झालाय. भंडारा जिल्ह्याच्या साकोली तालुक्यातील एका पोलीस पाटलानं घराशेजारीच राहणाऱ्या एका तेरा वर्षीय अल्पवयीन बालिकेचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना घडली. संजय रामकृष्ण रामटेके वय वर्ष पस्तीस असे या नराधम पोलीस पाटलाचं नाव आहे. त्याच्या विरोधात साकोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय.
वाशिम जिल्ह्यातल्या मंगरुळपीर शहरात एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह सापडला. जिल्ह्यातील तापमान बेचाळीस अंशांच्या पुढे गेलं असून या व्यक्तीचा उष्माघातानं मृत्यू झाल्याची शक्यता आहे. याबाबतचा अधिक तपास पोलीस करतायत. परळीच्या सोनार लाईनमधील एका दुकानाला मध्यरात्री आग लागली. या दुकानातील साहित्य जळून खाक झालं. यामध्ये दुकानदाराचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. शुभम फेटेवाला याच्या इस्त्रीच्या दुकानाला रात्री दहा वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागली आणि या आगीत दुकानातील कपडे, फर्निचरसह संपूर्ण दुकान जळून खाक झालं. अमळनेर तालुक्यातील जवखेडा इथे सकाळी सात वाजण्याच्या सुमारास अचानक एका घराला आग लागून सोनं, रोख रक्कम, घरातील कापूस आणि संसारोपयोगी साहित्य जळून सुमारे पंधरा लाख रुपयांचं नुकसान झालंय. बुलढाण्यात वनजमीन पट्टे कायम करण्यासाठी पन्नास वयोवृद्ध महिला आणि पुरुषांचं आमरण उपोषण सुरू आहे आणि या शेतकऱ्यांचं भर उन्हात उपोषण सुरू असल्यामुळे वयोवृद्ध सात उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली. उपोषणाच्या सहाव्या दिवशी सुद्धा दखल घेतली न गेल्यामुळे या उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली. हिंगोलीमध्ये पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा एक व्हिडिओ समोर आलाय. रामनवमी निमित्तानं काढण्यात आलेल्या मिरवणुकीत पोलिसांनी डान्स केला. आमदार संतोष बांगर यांच्यासोबत या पोलिसांनी डान्स केला असून याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. सांगली मार्केट यार्डमध्ये यंदा मोठ्या प्रमाणात हळदीची उलाढाल झाली आहे. गेल्या वर्षीपेक्षा राजापुरी आणि परपेट हळदीची उलाढाल एकशे ब्याण्णव कोटी वाढली आहे. गेल्या वर्षभरात एक हजार आठशे नव्याण्णव कोटी सत्तेचाळीस लाख रुपयांची उलाढाल झाली. अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे हळदीच्या उत्पन्नावर परिणाम झाला.
पुढची माझी ऑलिम्पिकची ऑलिम्पिकला जायचं आहे मला. ऑलिम्पिकला देशासाठी मेडल मिळवायचं आहे.
त्याला खूप तयारी करण्यासाठी सर्वांनी मदत हातभार लावावा लागावा.
आणि ऑलिम्पिकसाठी काही विशेष तुम्ही पवारला सांगितलं का?
हीच आपली.
पवार म्हणले का की क्रीडा खात्यातर्फे काही मदत करेल?
हो, म म्हटलं मी त्यांना, मला बाहेर देशासाठी ट्रेनिंग म्हणजे बाहेर देशात मला प्रॅक्टिस जायचं आहे, करतो म्हणले.
एक जरा ठीकठाक करायचं आहे.
हा, टिकटॅक.
करू करू सगळ्यांना करू. ठीकठाक.
केळी उत्पादक शेतकऱ्यांसाठी जळगावातील मुक्ताईनगरमध्ये मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या मेळाव्याला हवामान तज्ज्ञ पंजाबराव गडाख यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. तर बदलत्या हवामानामुळे केळी पिकांचं होणारं नुकसान कसं थांबवता येईल याची माहितीही त्यांनी दिली.
बावीस मेला अंदमानहून पाऊस निघाला तो.
तो पाऊस काय होतो? चेन्नईकडे जातो. एक किंवा दोन.
महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्तानं विद्यार्थ्यांनी अनोखा अभिवादन केलं. बारा बाय पंधरा आकाराचं रांगोळीचं चित्र रेखाटून जिल्हा परिषदेचे विद्यार्थी आणि व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी मनमाडमध्ये हे चित्र रेखाटलंय. ते पाहण्यासाठी मनमाडकरांनी गर्दी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांची आज व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून बैठक होते. त्यामध्ये द्विपक्षीय सहकार्य, इंडो पॅसिफिक प्रदेश, दक्षिण आशिया आणि जागतिक परिस्थितीवरती चर्चा होणार आहे. ही बैठक संध्याकाळी साडेसात ते आठ वाजण्याच्या दरम्यान होईल. ओडिशाच्या भुवनेश्वरमधील अडीच वर्षीय चिमुकलीनं जागतिक विक्रम केला. अवघ्या अडीच वर्षात तिनं आतापर्यंत बहात्तरहून अधिक पेंटिंग्स केली आहेत. अन्वी अग्रवाल असं तिचं नाव आहे. इथे एक छोटासा ब्रेक घेऊन आपण लगेच परत येऊयात. तुम्ही पाहत राहा स्पीड न्यूज.